सर्वांसाठी जोरात टाळ्या. नगाधिराज हिमालयाच्या उंचीचे भव्य आणि दिव्य लोकोत्तर व्यक्तिमत्व असलेले दीन दलित वंचित उपेक्षित समाज घटकांचे उद्धार करते, न्यायाची चाड आणि अन्यायाची चीड असणारे, उजाड माळावर मळे फुलविणारे थोर मानवतावादी आधुनिक शिक्षण भगीरथ महाराष्ट्राचे शिल्पकार शिक्षण महर्षी कर्मवीर अण्णांना विनम्र अभिवादन करतो. हे पहा,
न्यायाची आणि अन्यायाची चीड असणारी. न्यायाची चाड आणि अन्यायाची चीड.
प्रकाशाच्या माग न धावता स्वतः प्रकाश देणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय उपप्राचार्य दहिवडी कॉलेज दहिवडी माननीय दडस सर, त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे हे पहा, सामान्य माणसं डोळे मिटून सुखाची स्वप्न पाहतात, मात्र असामान्य माणसं डोळे उघडे ठेवून समाजाच्या उन्नतीची स्वप्न पाहतात आणि आपली स्वप्न पूर्ण होईपर्यंत त्या स्वप्नाचा पाठलाग करतात. स्वप्न हे त्यांचा ध्यास असतो. या ध्यासातून इतिहास जन्माला येतो. हा इतिहास सण सणावळीचे जंत्री नसते, तर थोर युग पुरुषांच्या सेवेची आणि पराक्रमाची जंत्री असते, एक अक्षरमाला असते आणि याच अक्षरमालेतील एक पुष्प म्हणजे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय काटकर सर. त्याच पद्धतीनं या ठिकाणी उपस्थित असलेले शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब गडद साहेब, त्याचप्रमाणे आत्ताच आपण त्यांचा सत्कार केला त्या गुंडगे मॅडम, त्याचप्रमाणे विद्यालयाच्या मुख्याध्यापिका माझे सर्व गुणी अध्यापक वर्ग. हे पहा, आज खरं निरोपाचा कार्यक्रम न म्हणता शुभचिंतनाचा कार्यक्रम म्हणूया आपण, कारण आज आपण या ठिकाणी इयत्ता दहावीच्या दोन हजार चोवीसच्या बॅच जे आहे त्याला शुभचिंतनासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. यातून दोन गोष्टी मला जाणवत आहेत. एका दृष्टीनं आनंदही वाटतोय आणि दुसऱ्या दृष्टीनं दुःखही होत आहे, कारण आनंद यासाठी आज तुम्ही या शाळेच्या बंधनातून मुक्त होत आहे आणि दुःख यासाठी होत आहे की तुम्ही हे विद्यालय सोडून जाणार आहात. बाळांनो, हे विद्यालय तुम्ही सोडून जाता किंवा हा तुमचा शेवटचा दिवस या विद्यालयाचा असं जे म्हणताय ते मला पटत नाहीये. बा, हे विद्यालय तुमचं आहे आणि तुम्ही आहात तोपर्यंत ते विद्यालय तुमचंच आहे. बा, ज्यावेळेस तुम्ही कोण मोठे व्हाल त्यावेळेला अभिमानानं सांगा की या विद्यालयातून मी दहावी पास झाले म्हणून. हा क्षण किंवा हा जे आपलं तुपलं आहे हे न म्हणता आपण चांगल्या प्रकारे प्रयत्न करणं गरजेचं आहे. पहा, हे सांगत असताना मी असं सांगेन की सर्वच्या सर्व विद्यार्थिनी पहिले येणार नाहीये. प्रत्येक विद्यार्थी वेगळे आहे. कोण कलेक्टर होईल, कोण पोलीस होईल, तर कोण शिक्षक होईल. ज्याच्या त्याच्या आवडीनिवडी आणि ज्याच्या त्याच्या बुद्धीच्या कौशल्यावरती तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रात जाणार आहात. त्या वेगवेगळ्या क्षेत्रात जात असताना तुमचा जो ठसा आहे, या विद्यालयानं तुम्हाला जी शिदोरी दिलेली आहे त्या शिदोरीचा उपयोग करून तुम्ही तुमचं भावी आयुष्य कसं सुंदर आणि गोड होईल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. पहा, त्यासाठी एक उदाहरण सांगेन मी. हे पहा, इयत्ता सहावीच्या वर्गातली एक गोष्ट आहे. पहा, एक विद्यार्थी त्या विद्यालयामध्ये भाषणाची स्पर्धा असते आणि तो विद्यार्थी तोतरा असतो आणि त्याला बोलण्याची खूप आवड असते, म्हणून तो विद्यार्थी भाषण स्पर्धेमध्ये भाग घेतो. परंतु ज्यावेळी तो स्टेजवरती बोलण्यासाठी जातो त्यावेळी त्याचा बोलण्याचा आवाज, तो तोतरा बोलत असल्यामुळं सर्व मुलं त्याला हसतात, त्याचं विडंबन करतात. त्यावेळेस त्याला खूप दुःख होतं, त्याला रडू येतात, तो मोठमोठ्यानं रडतो आणि रडत असतानाच त्याच्या मनामध्ये विचार येतो, आज ही मुलं मला बोलत असताना हसतायत, एक दिवस या जगामध्ये माझं नावलौकिक होईल आणि एक नंबरचा वक्ता होईल असं मनोमन तो ठरवतो. तोतरा बोलणारा मुलगा हे करू शकतो का?
पण प्रयत्न केले तर सर्व होतं. वाळूचे कण रगडिता तेलही गळे या उक्तीप्रमाणे तो विद्यार्थी सुरू करतो. खूप दूर रानात जातो आणि गारगोटी तुम्हाला माहिती असेल तर गारगोटीचे दोन खडे आपल्या दोन्ही गालामध्ये ठेवतो आणि मोठमोठ्यानं बोलायला सुरुवात करतो. असं रोज प्रॅक्टिस करून त्याचे उच्चार एकदम चांगल्या माणसासारखे आणि क्लिअर होतात. त्याला आनंद होतो. आनंद झाल्यानंतर आता तो ठरवतो की समुद्राच्या कडेला जातो. समुद्राच्या कडेला गेल्यानंतर लाटा येत असतात. त्या लाटांचा आवाज मोठमोठ्यानं गर्जना होत असतात. त्यावेळेस तो त्या लाटांच्या समोर बोलून बोलतो, परंतु त्याचा आवाज लहान असल्यामुळं त्याचा आवाज त्या, त्या ठिकाणी ऐकायला येत नाही. तो पुन्हा प्रॅक्टिस करतो, सराव करतो आणि त्याचा आवाज त्या ठिकाणी उठून लाटांच्या आवाजापेक्षा मोठा होतो. आता बोलणं त्यांनी सुधारलं, परंतु बोलत असताना दमदारपणा महत्वाचा आहे, छातीमध्ये धीटपणा येणं महत्वाचं आहे. म्हणून तो गावाच्या बाजूला असलेल्या डोंगर, त्या डोंगरावरती चढायचा उतरायचा, चढायचा उतरायचा, असा अनेक दिवस त्यांनी सराव केला. त्याचा उच्चार सुधारले, तब्येत सुधारली, छातीमध्ये दम आला. आता त्यांनी ठरवलं की खूप अभ्यास करायचा. अख्खे ग्रंथच्या ग्रंथ पाठांतर करायला सुरुवात केली. पण गंमत अशी की त्याला एका ठिकाणी स्थिर राहत नव्हतं, त्याचा स्वभावच तसा होता. तर ही जी काय त्याच्यामध्ये असणारी कमतरता आहे ती भरून काढण्यासाठी त्यांनी काय केलं, तो न्हाव्याच्या दुकानात गेला आणि डोक्याचे निम्मेच केस त्यांनी काढून घेतले आणि स्वतःचा चेहरा ज्यावेळी त्याने आरशामध्ये पाहिला त्याला ते खूप विद्रूप दिसला चेहरा. त्याला वाईट वाटलं, मी किती बेकार दिसतोय. पण त्यामुळे काय झालं, तो घरामध्ये गेला आणि घरामधून बाहेर जायची त्याची इच्छा होईना, कारण लोक हसायला लागली त्याला. आणि त्यामुळं अर्थातच त्याला स्थिरपणा आला. स्थिरपणा आल्यानंतर त्याच्या वाचनाचं सुरुवात केली त्यांनी वाचनाला. वाचत असताना त्याला पेंग यायचं, डुलक्या मारायचं. मग त्यांनी आयडिया केली, परत तो न्हाव्याच्या दुकानामध्ये गेला आणि फक्त सगळी केस काढली आणि वर शेंडी ठेवली. आणि ज्या ठिकाणी तो वाचायला बसायचा त्याच ठिकाणी ती शेंडी वरती बांधली आणि ज्यावेळी त्याला डुलकी यायची त्यावेळी वरती कचका बसायचा.
हसू नका बाळांनो.
सिरियस
तो जो त्या ह्याच्यातून घडला तो होता डेमोस्टेनिस.
चाणक्य असं.
नाव ऐकलं असेल तुम्ही, जगात एक नंबरचा वक्ता झाला तो. बाळांनो, प्रयत्न करा, कुठलीही गोष्ट अशक्य नाहीये, पण मनापासून प्रयत्न करा आणि ते करण्यासाठी तुम्हाला झगडावं लागेल, अनेक गोष्टीचा त्याग करावा लागेल आणि तर आणि तरच तुम्ही पुढे गेल्याशिवाय राहणार नाही बा. कारण आपण पाहिलंय अनेक वेळा आपल्याला अपयश येतं आणि त्या अपयशानंतर आपण जर तिथं थांबलो तर आपण संपलो. लक्षात ठेवा, इथून पुढे आयुष्यामध्ये कधीच थांबायचं नाहीये. वि स खांडेकर यांनी सांगितलं अमृतवेलमध्ये वि स खांडेकर म्हणतात, भग्न स्वप्नांच्या तुकड्याला कवटाळून बसण्यासाठी मनुष्य जन्माला आलेला नाहीये. भग्न स्वप्नांच्या तुकड्याला कवटाळून बसण्यासाठी मनुष्य जन्माला आलेला नाहीये. भूतकाळाच्या बघा, भूतकाळाच्या साखळदंडाने करकचून मानवी मनाला बांधून ठेवता येत नाही. त्याला भविष्य काळाच्या गरुड पंखाचंही वरदान लागलेलं आहे. हा, भविष्य काळाच्या गरुड पंखाचं त्याला वरदान लाभलेलं आहे. त्यासाठी एखादं स्वप्न बघणं, ते साक्षात आणण्यासाठी धडपडणं आणि धडपडत असताना ते स्वप्न भग्न पावलं तरी त्या स्वप्नाच्या तुकड्यावरून दुसऱ्या स्वप्नाकडे, नव्या स्वप्नाकडे जाणं, याला जीवन म्हणतात. आलं लक्षात? तर हे जीवन जगत असताना असे अनेक प्रसंग तुमच्यावरती येणार आहेत, त्यात तुम्ही खचून जाता कामा नये, हे या निमित्ताने मी तुम्हाला सांगत आहे. पहा, विद्यार्थी म्हटलं का चुका होतात, कारण कुणी या जगातला असा कोणीच नाही की ज्याच्याकडून चुका झालेल्या नाही. माणसं कधी बरोबर असतात, कधी माणसं चुकीची असतात, पण नेहमी बरोबर आणि नेहमी चुकीची नसतात. आणि जी माणसं नेहमी बरोबर किंवा नेहमी चुकीची असतात ती माणसं नसतात. आणि जे चुकातून सुधारण्याचा प्रयत्न करतात ती खरी माणसं असतात. तर या उक्तीप्रमाणे तुम्ही करणं गरजेचं आहे. पहा, तर हे करत असताना एक गोष्ट करा नेहमी, कोण चुकलं तर माफ करा आणि तुम्ही स्वतः चुकलात तर माफी मागा. आणि हे जर केलं जीवनामध्ये, हा जर मंत्र तुम्ही अंमलात आणला तर तुमच्यासारखं सुखी कोणी होणार नाही. पहा, अतिशय सुंदर असं एक वचन आहे हिंदीमध्ये. पहा, गलती रुलाती है.